नमस्कार मित्रांनो, कोकणचा राजा 1882 आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज खूप दिवसांनी आपण बोलल्याप्रमाणे दापोलीला चाललो आहे, म्हणजे आपल्या कोकणात चाललेलो आहे. तर रात्रीचे 11:30 वाजलेले आहे आणि आज आहे गुरुवार. तर आपण शुक्रवार, शनिवार, रविवार हे 3 दिवस राहणार आहे. तर आपण मजा करूया. तिथे खूप पाऊस पण पडतो आहे, आज तर नाही आहे, कारण काय तुम्ही माझ्या फेसिंगवरनं तुम्ही ओळखू शकता की किती घाम येतो मला. आणि माझ्या मागे बघता की पूर्ण खाली आहे, तर गाडी अर्धी खालीच आहे. मे महिन्याचा आता शेवटचा हे आहे, टप्पा आहे, म्हणजे आज तारीख आहे 29 तारीख. तर 2 दिवसांनी हा महिना पूर्ण संपेल. तर आता जाण्याचं जे प्रवासी आहे ते कमी आहे खूप आणि येणारे खूप जास्त आहे गावावरनं. तर चला मग थोडा थोडा करून मध्ये तुम्हाला मी अपडेट देत राहील. तर 11:30 वाजलेले आणि आता बघूया कुठे कुठे स्टॉप घेते आहे गाडी. आता सायनला पोचलेले आहे. आता सायन आलं आहे आणि बहुतेक प्रवासी आता बसतील इथे, जे म्हणजे ऑनलाईन आहे ते अगोदर जाऊन राहिलेले आहे. आणि आता बघूया आता किती जण येतात आहे दापोलीसाठी आपलं. तर सायन पण आता आपण क्रॉस करू हॉस्पिटल. आणि आता पुढे पुढे जसं जाऊ तसं आपण मध्येच थांबणार आहे, तसं मग आपण तुम्हाला काय कुठे पोचलं आहे त्याचे आम्ही अपडेट देत राहू. गाडी आता कुर्ल्याला थांबलेली आहे. तर आता 12:30 झालेली आहे आणि आपण पनवेलला पोचलो. तर एका तासात आपण पनवेलला पोचलेलो आहे. आता 5 मिनिटात निघेल. आता वाजले आहे 1 वाजून 13 मिनटं आणि 20 मिनटं थांबणार आहे गाडी जेवणासाठी. तर चला आपण तिथपर्यंत एक राऊंड मारून येऊया बाहेर. तर आता आपण थांबलो आहे साई अमृत पेणच्या अगोदरच आहे. तर तिथे एकदा होल्ड केलेलं आहे आणि 20 मिनटं लागणार आहे जेवणासाठी. ड्रायव्हर जेवायला गेलेले आहे, तिथपर्यंत आपण थोडंसं एक राऊंड येऊया, पाय मोकळे करूया आपण.
आपण हॉटेलच्या इथे आलेलो आणि हॉटेलला सगळ्या बहुतेक गाड्या थांबलेल्या आहेत. आता 5 मिनिटात आता परत आपण निघू इकडनं. आणि माझ्याबरोबर आकाश आहे, आपण दोघं आहे. आम्ही इकडनं ट्रॅव्हल करतो आहे आणि रात्रीचं आहे आणि माझं दाखवता येत नाही आहे कारण का काळोख होतो आहे, त्याच्यामुळे आतमधल्या साईडला गाडीमध्ये. अनगाव. अनगावला आपण आताच आता 5:30ला दापोलीला उतरलेलो आहे आणि माझ्या मागे बघू शकता पूर्ण दापोली डेपो. तर आता आपण इकडनं ताडील कोंगले ST पकडायची आहे आपल्या घरी जायला, म्हणजे आतेकडे जायला. तर 6 वाजताची आहे, तर आपल्याला अर्धा तास आता थोडंसं वाट बघायला लागणार आहे. तिथपर्यंत आपण असं थोडं एक राऊंड मारूया डेपोच्या इथे बसून बसून. आणि कळलं पण नाही पहिली गोष्ट म्हणजे कधी आलो, कारण का रात्रीचा टायमिंग असल्यामुळे आपल्याला झोप पण लागलेली, कारण का दिवसभर कामावर नाही आल्याच्या नंतरला थकलेलो होतो. आणि बस काय जास्त टाईम थांबवली नाही, म्हणजे कुठे जास्त स्टॉप घेतले नाही. तर हे आहे दापोली डेपो. दुकानं बंद आहे तरी होते, आता हळूहळू ओपन होते. तर आपण आता ताडीला पोचलेलो आहे गावात आपल्या. आणि ह्या साईडला सकाळचा सीन. किती वाजले असतील आकाश? 8 वाजले असतील. 8 वाजले आहे. तर आता आपण घरी पोचू, नाश्ता वगैरे करूया आणि जरा फ्रेश होऊन जरा झोपूया. कारण का रात्री एवढी काय म्हणजे झोप लागली, पण जे आपण नॉर्मल झोपतो तसं नसेल. तर चला, तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आपल्याला कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. चला, बाय बाय.